प्री-डायबेटीस म्हणजे नेमकं काय असतं? हे बघा, रक्तातली साखरेची पातळी बऱ्याच जणांची नॉर्मल असते, पण त्यांच्या शरीरामध्ये इन्सुलिनचं प्रमाण मात्र वाढलेलं असतं. म्हणजे त्या साखरेला नियंत्रित ठेवण्यासाठी त्यांचं शरीर खूप जास्त इन्सुलिन बनवत असतं. आणि मग एक दिवस असाही येतो की जेव्हा इतकं सगळं इन्सुलिनसुद्धा अपुरं पडायला लागतं, रक्तातली साखर वाढते आणि त्यावेळेस डॉक्टर तुम्हाला सांगतात की आता तुम्हाला डायबिटीस झाला आहे. आणि मग सुरू होतो मग अनेक रिपोर्ट्सचा सिलसिला, अँजिओग्राफी, CT scan, कळतं की आता आर्टरीज ब्लॉक झाल्यात. आता हे सगळं अचानक होतं का हो? तर अजिबात नाही. हे हळूहळू वर्षानुवर्ष तुम्हीच कमावलेलं असतं. आता हे ऐकून थोडंसं कुठंतरी भीतीदायक वाटणार आहे, पण वाटायला पण पाहिजे, कारण ही माहिती तुम्ही तुमच्या घरीसुद्धा घेऊन जायला पाहिजे. कारण डायबिटीस होण्यासाठी 10 ते 15 वर्ष लागतात. म्हणजे ही सुरुवात तुमच्या वयाच्या 30शीत 40शीत सुरू झालेली असते की जेव्हा तुम्ही चुकीचं खाणं, सतत खाणं, साखरयुक्त खाणं, की ज्याच्यामुळे इन्सुलिन जास्त प्रमाणामध्ये तयार होतं. आता हे हायपर इन्सुलिनेमिया म्हणजे काय? आधीच एवढं इन्सुलिन लागायचं, मग आता तेवढ्यानं हे भागत नाही. आता शरीराला खूप जास्त इन्सुलिन बनावं लागतं. त्याचं कारण म्हणजे शरीर आता आपल्याच इन्सुलिनला ओळखत नाही आणि यालाच इन्सुलिन रेझिस्टन्स असं म्हणतात. तर मग आता पुढं काय होतं की शरीर सतत जास्त इन्सुलिन तयार करत राहतं आणि हेच जास्त इन्सुलिनचं प्रमाण हे सगळ्यात जास्त धोकेदायक ठरतं. त्यामुळं तुमचं शरीर अजून जास्त इन्सुलिनप्रती अवरोध निर्माण करतं, इन्सुलिन रेझिस्टन्स निर्माण करतं, चरबी वाढायला लागते, रक्तवाहिन्या ब्लॉक व्हायला लागतात, लिव्हरवर, मेंदूवर, डोळ्यांवर आणि अनेक शरीराच्या अवयवांवर याचा परिणाम व्हायला लागतो. आणि गंमत म्हणजे हे सगळं सुरू असतं तुमच्या प्री डायबिटीजच्या काळामध्येच, पण आता हे लक्षातच येत नाही. त्याचं कारण म्हणजे रक्तातली साखरेची पातळी ही नॉर्मल असते आणि आपण तर म्हणतो की साखर नॉर्मल आहे, मग कसला त्रास आहे? म्हणूनच फक्त साखरेचं नाही तर प्रॉब्लेम असतो तर तो म्हणजे इन्सुलिन जास्त असण्याचा. ज्यावेळेस इन्सुलिन वाढतं ना त्यावेळेसच खरी समस्या सुरू होते. साखर वाढणं हा फक्त एक परिणाम आहे, लक्षात घ्या. खरं कारणीभूत आहे तर ते म्हणजे जास्त इन्सुलिन. पण एक चांगली बातमी अशी आहे की ही सगळी प्रक्रिया, इन्सुलिनचं वाढणं, शरीराचा त्याला प्रतिसाद न देणं, हे थांबवतासुद्धा येतं. हो, अगदी हे रिव्हर्ससुद्धा करता येतं. कसं? तर त्यासाठी आपल्याला दोन मोठे बदल करावे लागतात. सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही काय खाता ते बदलावं लागतं आणि किती वेळा खाता हे बदलणंसुद्धा महत्त्वाचं असतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे साखर कमी करा. प्रोसेस फूड, बिस्किटं, ब्रेड, फास्ट फूड हे सगळं थांबवा. यामुळेच रक्तातील साखर आणि इन्सुलिन हे सातत्यानं वाढत असतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वारंवार खाणं बंद करा. बरेच जण सतत खात राहतात, म्हणजे शरीराला सतत इन्सुलिन तयार करावं लागतं. त्यामुळं फास्टिंग म्हणजेच दोन जेवणामध्ये विश्रांती द्या, हे फार महत्त्वाचं आहे. उदाहरणार्थ दिवसातून जमलं तर दोनच वेळा खा, हे शरीराला इन्सुलिन रेझिस्टन्सपासून वाचवू शकतं. शिवाय नैसर्गिक, घरगुती, कमी कार्बोहायड्रेटयुक्त जसं की भाज्या, डाळी, त्याच्यानंतर थोडीफार फळं, हे सगळं शरीरासाठी उत्तम असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भरपूर चालणं, व्यायाम हे सुद्धा इन्सुलिनची सेन्सिटिव्हिटी वाढवतं. म्हणजे जर आपण योग्य वेळी जर योग्य पावलं उचलली ना, तर डायबिटीस होण्याआधीच हा धोका आपण टाळू शकतो. आणि योग्य व्यायाम हे सुद्धा आपल्याला डायबिटीसच्या प्रिव्हेन्शनसाठी मदत करत असतं. धन्यवाद.